हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आज मी ब्लॉग्स चालू करत आहे माझ्या आईच्या घरातनं. देवारा तुम्ही बघितलात, जसं मी घरी कशी सजवते तसंच माझ्या पण मम्मीला अशी सवय आहे. मी मम्मीकडनं शिकले देवाऱ्यामध्ये छान अशी फुलांची सजावट किती सुंदर वाटते की नाही. दरवेळेला तुम्ही घरचा माझा देवारा बघता, पण यावेळेला मी माझ्या मम्मीच्या घरचा देवारा दाखवला. सो आज आलेली आहे, आईचा बड्डे आहे, आईचा वाढदिवस आहे. आज साठावा करणार आहोत, पण साध्या पद्धतीने करणार आहोत. ते का करणार आहे ते तुम्हाला मी नंतर सांगेनच त्यामागचं कारण. आणि आम्ही खरंच बिझी होतो. सो आता आम्ही आलेलो आहोत, मी आणि माझा नवरा घरी. आणि धैर्य क्रिसमसची सुट्टी आहे म्हणून ऑलरेडी धैर्य इथे आहे, दोन तीन दिवस झाले येऊन. त्याला मी सोडलेलं होतं, तर तो ट्युशनला पण सुट्टी आहे, सो तो तो राहतोय. तर आईचा एक छोटासा बड्डे घरच्या घरी कसा सेलिब्रेट करणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करेन. माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. काय खाल्लं आईला तू वडापाव आणायला पाठवलंस? आम्हाला भेटली ती. तुला जायला काय झालं? कशाला आम्हाला सांगायचंच ना, आम्ही खाऊन आलेलो. आणि वाजलेत आठ, आम्हाला पण निघायचंय. आईने वडे आणलेत, बटाटे वडे. का काय करतोय दाखव. मुकड.
मग काय सांगितलेलं?
आणि गाईज माझी बहीण आले, जाडी झाले जाम,
खूप जाड झाले.
ते काय लागले बर. आणि बिर्याणी आणली आहे, तुम्हाला दाखवते. बिर्याणी आहे. गाईज, गणेश आलाय, तिथे वहिनी आहे, वंदाते हाय. आणि देविकाने काहीच कपडे घातले नाही आहेत, असेच साधेपणासारखे आले. धैर्य आणि देविका या बर्थडे मध्ये सामील नाही आहेत. ये बाबू, बाबू ये, ओ बाबू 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 बाबू. आणि श्री, श्री हाय कर.
नाही, पण आता हाय बरा.
आणि गणेश दादाने गणेश दादाने केक आणले आईला. ए गणेश दादा, खोल ना. आई दे, आईसाठी त्याने केक आणलेला आहे. आणि हा आगाव तू हे नाही आणलंस, पाऊस बिऊस ते लावायचा. <laughs> पाऊस लावतो ना मध्ये.
नाही, खाली आहे, खाली आहे. हा, मी करते फोन घरी गेला.
आणि तो केक आहे ना इथे, ती आईची शेजारी आहे, तिने आणलेला आहे केक.
हे काय हे पागल कपडे घालायला असे कपडे डोक्यावर घेऊन जातात.
तो कपडे कपडे हा ना, पूजा असू दे की चालेल, जाऊ दे.
माझ्या बाजूला
ते बघ, ते फुलं
वाव वाव, हे हा. आणि हा श्रद्धा, श्रद्धा हा ए.
गुलाबाची फुलं ये रे बाळा.
आणि आमची वहिनी आणि दादा
एक मग आईचा कलर
अहो हातात धरा.
ह्याने आईला ओ हो. आणि हा छान मस्त. मी फोटो ना व्हिडिओ काढते.
फोटो.
<laughs> श्रीश जा ना तू.
लॉक नाही कॅमेरा.
चालू ठेवून ती कट कट.
ओ परवाई, वाव परवाई, ओ परवेन. आणि हा समोरचा काय रे, कपडे पुरे घालायचेच ना हा? नाही तर एवढा बेकार आलायस, कसा आलायस? हा पॅन्ट काय, कपडे काय, आम्ही बघ.
ती त्याच्यावरती नाईफ आहे, ती प्लास्टिकची नाईफ
काय झालं?
हिगे हिगे.
देविका.
थांब थांब थांब. हाय हाय.
ओ my God, बरं बाई, छान आहे केक अशा प्रकारे.
कॅन्डल नको लावू. अरे तो मला राजला पिकअप करतो.
अच्छा.
आणि गाईज, आमच्या आईला कॅन्डल्स लावलेले आवडत नाही, फुकत नाही म्हणून
माचीस संपले.
बघा,
आम्ही
एक एक ना माचीस.
मला खालती व्हायला.
आई आता एक केक कापणार आहे बघा. आमच्या आई.
गेलं अजून.
अरे जरा. आणि धैर्याने आता कपडे घातले, धैर्याने कपडे घातलेत आता.
आता कसं वाटला?
आहे ना?
हा?
मग.
कपडे राहते हे काय?
आता प- पप्पा डॅडी त्याचा बोलला म्हणून गेला तो.
हाय, कपडे असून पण. अजून दीपेश आलेला नाहीये, दीपेश केक घेऊन येणार आहे.
माझा मोबाईल,
आणि ह्या लोकांना जायचं, त्यामुळे लवकर केक कटिंग करतोय आम्ही. एक चल, काय करते आई?
माझा मोबाईल तुझ्याकडे ना? आई फुका आहे, फुका.
आई <laughs> आईच्या डोक्याला लाव,
हॅपी बर्थडे.
आईच्या डोक्याला लाव. हा, वेल डन.
नाही जरा.
चला तुम्हीच कापा त्या केकवर. हा चला.
थांब, ए, थांब थांब थांब.
हा हा, मग तिला हे माचीस लाव आणि फुकायला दे.
फुकायला काय नाही ना.
हा आई फुक, बरोबर फुक, फुक मार.
Happy birthday.
आईने नाकाने फुकली. Happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you, God bless you.
May God bless.
ए, हाताने घे. झालं झालं झालं, बर्थडे झाला.
वा वा वा.
हे धैर्य, त्या काकीला पण बोलव.
हा, बाजू.
त्यांचा.
आणि गिफ्ट. हा, अरे वा वा वा, मस्त मस्त.
व्हिडिओ काढत होती.
ए काय तो गिफ्ट ओपन. ओ विशाखा आली आहे.
गिफ्ट ओपन करू.
सुकडास बोंबील चालतं, असं काहीच नाही. गिफ्ट ओपनिंग करू शकता. हा वाव मस्त.
अशी टाकू पैठणी.
होम मिनिस्टर
हे घ्या, कोण आलं?
कोण आलाय बघा.
गणेश आलेला आहे.
अरे सीमा काकी, सीमा वहिनी.
सीमा वहिनी होम मिनिस्टर.
हे वहिनी बोलते त्याला दादा बोल मग गणेश काय
काढू काढू
ए
हे मग गणेशच बोलली.
हिला वहिनी.
ए नको नको नको, राहू दे, नको.
आई, घालू बिलू.
श्रद्धा.
आय हो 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 ताई हो, बसल्या जागेवर फक्त
दिवा आठ ठेव आणि फॅन लाव मग.
नाही नाही, दादा अग्रेसिव्ह अग्रेसिव्ह दादा.
हुकूम सोडा. बघ ना. हे ताई, आमचा केक आणायचा आहे आणि माझ्या बहिणीला किती घाई आहे बघा, तुम्हाला दाखवते.
गाय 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 हे हे गाय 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 आणि बैल करतात.
तिला नुसतीच ओवाळायची घाई आहे.
गाय आणि बैल गायच गायच करतात.
काय गरज आहे का? बोलते दिवा संपेल, दिव्याचं तेल.
गाय आणि बैल.
आईचं ते आईकडे तेलच नाही जसं काय. नंतर कापायचं ना केक तेव्हा.
अरे मग तिला तुम्ही उठवलं बिचारीला, जरा तिलाच हे करतायत पूजाला.
कोणाला?
हा ना, आता नंतर
हो हो हो, कष्ट कष्ट घेतले हिने. अगं बहिणीने का आरती केली तर मी आई बस ना, आता मी आरती करते ना, मी पण आरती करते.
पाठवायला लागला. दे दे, मी काढतो ते. या प्रकारे आईंची लेक, लाडकी लेक आईंना औषण करत आहे,
हा. सीमा, ते तुपाचं भांडं.
अरे बस घे बस.
पण आईंचं लक्ष नाहीये.
बघ ना कशी
चला, आगाऊ मुलगी आहे त्यामुळे.
त्यानंतर भेटलं ना म्हणून. हा आली ना.
बसा, अजून वेफर वाटायचे तुम्हाला.
चॉकलेट पण नाही तुला.
मीनाक्षी.
हो, इकडे हो, त्याला जागा होईल.
वा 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 वा.
साठ वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
साठ वर्षाच्या गेल्या वर्षी पण साठ, पुढच्या वर्षी पण साठ असणार आहे.
आई
तर आम्हाला साठच्या पुढे माहित नाही.
हा ना, नाही हा
पुढच्या वर्षी फिफ्टी नाईन करू.
आई आई आहे ना, मी आईंचं बघितलं, आई नाईन्टीन फिफ्टी सिक्स आहे. आई दोन हजार सव्वीस ला साठ.
nineteen fifty six
हा,
Sixty six.
sixty six fifty six काय बोलतोस?
sixty six आहे. सिक्स्टी सिक्स नाही रे, सिक्स्टी सिक्स आहे.
काय सिक्स्टी फाय.
सिक्स्टी फायचे आई, अय सिक्स्टी फायचे.
मग आता कम्प्लीट झालं साठ.
ये टाळ्या. विशाखा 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 यार, विशाखा असं नाही लगेच.
मोबाईल मध्ये मावत नाहीये,
विशाखा असं टीका नाटक कर ना, टीका लावायचं. चल चल चल, नाटक कर नाटक कर नाटक कर.
मोबाईल मध्ये मावत नाही, हाईट जास्त झालेली आहे.
देविका जा.
नाही नाही बाई, मी लांब घेतला तरी होते. हा देविका, अशा प्रकारे विशाखाने आईला डबल हळदी कुंकू केलेलं आहे.
ए बाबू जा. त्या बाबूला दे मोबाईल, बाबूला दे.
हा जा देविका, ए जागा आहे, नो कपडे मॅटर, छान आहे.
अरे
चला
ये, ये, ये.
फिल्टर लावून घे श्रद्धा तू नंतर.
हा, कशाला फिल्टर नको, ओरिजिनल ना देविका.
नाही, ती काढते ना.
काय काढते?
श्री, ही तू काय सेटिंग केलीस?
काय काढते?
कशाला? पहिलं नव्हतं.
हा, मी व्हिडिओ काढते नाही बघ.
दीपेश कुठे आला बघ.
हिला बोललो ना मी, खालून बसून काढल्यावर पाय येतात.
मग जावं. हा, चांगलं आहे.
नाही चांगले.
नाही.
बघ अशी मुलीची बाजू घेतात.
नाही, मी ऐकलं नाही काय बोललं.
वरती फेस येतो.
हे बघा, हे असं पाहिजे.
देविका, आरती बोलायची असते.
जय देवी.
दुर्गे दुर्गडवारी.
प्लीज तुझी सेटिंग चेंज कर ना, मार खाशील.
चला, आता आतमध्ये ठेव ती अंग अगं.
हा, मग काय आलं?
आणि हा ना, वैतागलेला हा नेहमी
एक सारखी फोन करते.
फॅन फॅन लाव, फॅन फॅन लाव
हिच्यावर.
केसर फणी मारा दे.
बाजूचा.
श्रद्धा ये नीट.
असू दे.
वाटाय नव्हतं, तू चेंज केलं, मला माहिती आहे.
माझा हर्षद कुठे राहिला?
काय केलं?
हा, हो ग बाई, हो हो.
अरे कॅमेराच नाही होत आहे.
ओ अय्या.
म्हणून सांगितलं एकच वाढदिवसाच्या
<laughs>
ए तिच्या.
शुभेच्छा.
वा वा वा, मस्त, छान आहे केक.
अरे मी असं
आणि मीनाक्षी ताईने आणलाय.
छान आहे, छान.
आणि हा तिचा लेक. ए चला, कापा केक, कापा काय साठीन. पहिले परबी नाही, आता आई आणि नंतर साठीन.
पण त्याचा फोटो काढ आधी, केकचा फोटो काढ.
साठीन.
काढला काढला.
ऑब्विसली. हो हो.
हे फॅन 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 बंद करा, फॅन बंद. दोन नंबर.
हा वा, फायनली आता ते दिव्यातलं तूप संपत आलंय. पटापट.
थांब, इकडे होते आता.
नाही नाही, क- अगो बाई, हो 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 आई, हो.
श्रद्धा फेस तिकट.
जाऊ दे, जाऊ दे, चालेल.
तिला दाखवा.
हे असे फोटो काढ.
मस्त. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
दोन चमचे नाही नाही दिले ते
टाळ्या वाजवा.
ऐकलं सगळे.
बोललास?
पोळी पण फुटला ना आला राजे राणी
हो,
काढले ना व्हिडिओ.
चला,
फोटोचा बोल.
जेवण आहे खायचं.
केक कटिंग झालेला आहे, पण आमचा मेन केक यायचा बाकी आहे. आणि माझी बहीण आहे ना, ती बिर्याणी आता हे करणार आहे, वाढणार आहे. पनीर टिक्का बिर्याणी ना दादा?
ज्योती काय कार्यक्रम?
होय. मग आता ती सगळ्यांना वाटते आहे. हे काम तीच करते, मी करत नाही. आणि आई कोशिंबीर मिक्स करते आणि माझी बहीण सगळ्यांना प्लेटी वाटते.
ए चल ना.
हा चल, येते. काय ग? हा बोल ना. आणि हा बोला, काय आणलंयस आमच्यासाठी?
ड्युटी पूजेसाठीच. हे तुझ्यासाठी आणि पूजासाठी एक गिफ्ट आणलेलं आहे.
काय आणलंय दाखव मला, ओपन कर.
दाखवायचं नाही.
हे यार, दा- ए दा, मग ती बघ, ती तिथे काम करते. जाऊ दे, जाऊ दे, दाखव.
सरप्राईज आहे.
Thank you. हा, आम्हाला गाईज हळदी कुंकवाची भेट आहे. नंतर घरी गेल्यावर दाखवते तुम्हाला. पण ही माझी नाही, फक्त पूजाचीच आहे. गिफ्ट असं आहे काहीतरी.
आणि चालू पिशव्या नाही वाटत.
छान आहे, मस्त आहे. ह्याच्यावरनं समजून जा काय आहे सेट.
Thank you दादा. बसा रे.
Thank you, welcome बोलायचं.
अगं हिनी त्या केक मध्ये म- हे टाकला काय बोलत
हा हा, चल चल, चुकून झालं. हम्म, कुचकी.
तुला तेवढं बोलतं सांगू. कोण राहिले आता?
आपणच सगळं आणि बाजूवाल्यांना त्यांचं टोपान.
आता आलास. ए, कशी आहे बिर्याणी? मी बनवली नाही.
माझ्यासारखी.
खूप सुंदर.
माझ्यासारखी.
बघ ना कसं आता आलास तू. तुला लाज शरम काय बेशरम. आता आलास, विश केलास, कर विश. माझे समाय ब्लॉग मध्ये कर.
म्हणजे मोठं पण येणार त्याच्यात.
येस, सगळं आपल्या सगळा.
बिर्याणी माझ्यासारखी सुंदर झाली.
ओ, ही बघ केवढीशी केवढीशीच खाते बघ बहिणी. आ आणि अरे हे काय, ये किसने दिया बे? धैर्य अ अ श्री. कशी आहे बिर्याणी? चांगली आहे. काय हर्षल, तुला आणते हा? आई.
हे फॉलोअर्स कमी करू का तुझे?
नाही, ते तू नाही करू शकत.
बघायचे चालेल.
काय दीपेश आलेला आहे,
हा, रुमाल नाही ना.
केक घेऊन आलेला आहे गाईज आमचा. आता आमचा फॅमिली केक कापायचा आणि तो घेऊन येणार होता, कारण त्याचा त्याचा केक शॉप आहे, तुम्हाला माहिती आहे गाईज.
पण हे काय आहे?
आणि त्याने केक आणलेला आहे. सग त्याने आणलेला परबाई, मीनाक्षीने आणलेला आई, आणि आम्ही साठीन बाई, साठीन बाई.
आई, बॉटल घ्या.
<laughs> साठ नंबरचा आम्ही केक आणलेला आहे आईचा ना. कशी आहे बिर्याणी?
खतरनाक.
म्हणजे खावीची नाही, खायची नाही, खतरनाक.
One side.
One side. काय दादा, आमचं धैर्य बघा.
अजून काय पाहिजे?
चला, आपण आता केक कापून घेऊ. आता आम्ही केक कापून घेतोय, कारण आम्हाला जेवायचं आहे. आणि वाजलेत, तुम्हाला दाखवते, वाजलेत पावणे दहा. सगळं दाखवायला लागतं. विशाखा काय करणार?
अरे, तुला निघायचंय?
हो ना बाबा, ट्रेन पकडायची आहे मग.
गाडी आणली?
राईस आणू हर्षल.
हे सावकाश सावकाश
कोणी नेलाय?
अरे आता वाढलंय तर जेवते ना.
जेव ना, सावकाश बोल.
हिचे सुद्धा फॉलोअर्स प्लीज कमी करा.
ए, तुला काय करायचंय?
हे बघ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
व्हिडिओ भाऊ गं बाई, अगं बाई.
ही बघा, घेऊन फिरते. हिला कोणतरी वाडा,
हिला
हिला कोणतरी द्या रे.
हिला ना बघ ना, असू दे, चला. आणि गाईज, आमचा फॅमिली केक छोटासा.
अरे, याच्याकडे बघा.
चला दीपेश, चला दीपेश, चल दीपेश, दीपेश चल रे. दीपेश केक शॉपचा मालक, त्याने केक आणलेला आहे. चला.
केक चे मालक ना.
Happy birthday, dear Aai. Happy birthday to you. May God bless you.
हा, आवाज आहे रे.
Happy birthday
Happy birthday to you, happy birthday.
आई.
आई फोटो
नाही, थांब, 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 थांब. चालू दे, चालू दे.
आई फोटोच होता.
हिला काढता नाही येत हा?
व्हिडिओ होती ग.
ए, हात लावा. बोला मामा.
जागे वाले की
हा, खाला खाला. हा.
धैर्य तुझ्यासाठी केक आहे.
आम्ही बनवला.
ज्योतिबाच्या नावानं. धैर्य खा. धैर्य, तू सगळे केक घेऊन बस आता निवांत आणि एक चमच घे
आहे ना दोन दिवस.
आणि एक चमच.
अरे तो दोन दिवस आहे ना, खाणार तो.
नाही, आईला भरव.
चल शिवू.
आई बघ कसं
ए, दीपेश, मस्त आहे रे केक.
चला, निकलते हम लोग.
विशाखा फोटो काढ. हे नाही बोललीस अशा.
भरवला.
ए, चावी पाहिजे.
धीरज भरवला केक.
नाही बरोबर.
भरवला.
Very good, very good.
श्रद्धाला पण नाही बरोबर.
पॉज कर.
चांगलं खा, असंच खा.
काय झालं? पडला.
मी पण भरवणार आहे.
हा, आता हाताने भरवायचा होता.
अरे, तोंडाला लाव एकमेकांच्या.
आ. अरे बापरे, एवढं मोठं.
हो गं.
श्रद्धा.
चालू कर, चालू.
केक पडेल हा, केक पडेल.
हे बघा, हे बहिणींची लपडी चालू आहेत.
केक पडेल हा, केक पडेल.
आणि काय?
गाय आणि बैल असे दोन नाव आहेत. ते बघा, हे दोन बहिणींची लपडी.
बहिणीने आपण ए मेरी बहनो, मेरी प्यारी बहनो.
अरे पण बर्थडे बर्थडे आहे, काय लावणार?
गाय आणि बैल.
नाही नाही, बहिणीला लावायचा असतो.
अरे जाऊ दे, केक दे.
आणि ज्यांचा बर्थडे आहे ते स्वतः बघतायत.
आईला त्रास नसतो जायचा. अरे यार.
अरे केक पडेल यार.
अरे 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 यार, काय फालतूगिरी आहे.
ओ my गॉड, तोंड काळं केलेलं आहे.
साडी
हो.
पॉज कर.
मला नको साडी.
बस कर.
घे घे घे.
ठीक आहे, चालू कर, चालू कर. धुलीवंदन, धुलीवंदन, केकचं धुलीवंदन चालू झालेलं आहे. केकचं धुलीवंदन चालू झालेलं आहे. पुढे घे, पुढे घे. हे बघा, हे बघा, हे बघा, येडाचा बाजार. ठाणा मेंटल हॉस्पिटलवरून आलेले. जय माता दी. हे येड्याचा बाजार, येड्याची जत्रा. तोंड काळं करण्याचे प्रकार.
नको त्याचं त्याला तेवढं नको.
व्हाईट शर्ट आहे वरती.
आहे ड्रेसची.
हाताला लागलाय तुझा केक.
ये ना, पुसतेस का चुका?
तुला का वाढू?
थांब गं.
अरे याला एकदमच वाढणार आता
आणि आईला
सगळ्यांना वाढ एकदम.
तुझ्या.
ओ my God, दारूची बाटली
एक टोपच बाहेर टोपच बाहेर आपण खालती.
येस, नाईन्टी.
नाईन्टी आणलेली आहे.
अरे हे काय
आणि हे घ्या.
वाढते मगाशी पण मीच वाढले.
हे ये, धैर्याचं माझे गिफ्ट ये ये.
मग धैर्याने मग परफ्यूमची बॉटल आणलेली आहे.
धैर्य कमवायला गेलेला.
हा.
धैर्याने कॉम्पोस्ट बॉक्स आणलेली आहे.
मोबाईल आणलाय.
Mobile mobile mobile
ते तू कर. अरे बोलते अगं उघड.
धैर्याला धैर्याला बर्थडेला कॉम्पोस्ट बॉक्स भेटली होती, ती पॅक करून आणलेली आहे.
कंपास बघ मोबाईल मध्ये.
अरे मोबाईल आहे.
आई खोलू नका, आई खोलू नका.
कंपास बॉक्स शार्पनर काय?
आई खोला, आई खोला.
पळवलं बघ इथे. आयफोनचा बॉक्स आणलेला आहे.
अरे पण तिला तरी घे, चेहरा तर दिसून दे.
नाही, ओपनिंगचा चालू आहे ना तो.
अरे ते कॅमेराची सेटिंगच नाहीये. तर ती ते सांगणार नाही त्याच्यामध्ये.
ऐ, तुझा ब्लर झालेला, तू गपरा, तुझा कॅमेरा.
हो.
ओ ओ ओ
ओ
ह्याच्यात पसंतीच आहे.
हो, मस्त.
उद्या घेऊन जाणार आहेत परत.
अरे पण कवर आतमध्ये असतो ना.
उद्या परत उद्या परत घेऊन उद्या परत घेऊन जाणार आहेत.
नाही, कवर आहे, कवर कवर वेगळा घेतला. नाही, गपरे कावळ्या.
नाही आणि आता आज
उद्या परत घेऊन जाणार आहेत.
अरे कप कट करायला लागेल.
या हलकटे.
सील नाही
हा बॉक्स
कट करायला लागेल, पॅक आहे.
ओपन केला,
पॅक
हे खालून काढ.
ओपन नाही केला.
नाही, ओपन.
एक कवर आणलेला आहे.
आई, तू ओपन कर ना.
कवर आणि बॉक्स काढू नका फक्त.
एक पण होता ना तिकडचा, एक एक पण होता.
तर वॉरंटी गॅरंटी
अरे मी आता नाही आलो.
आणि अशा प्रकारे छैया छैयाचा मोबाईल आणलेला आहे.
उलटा
येस.
हो.
छैया छैयाचा मोबाईल.
उलटा करा, उलटा.
अरे यार.
Oh my God, cover cover वर कवर भेटतायत.
ए पूजी, उसके
अरे तिला खोलायला तर येऊ दे.
तुझा तुझा
नको, थांब ना, राहू दे ना.
अरे दादा.
अरे राहू दे ना, ती करते ना, बिग बहना कर रही है.
ये धैर्य दे.
ऑन तर कर आता, ऑन कर.
ओ my गॉड.
अरे ऑन कर, साईड दाबून ठेव, बस झालं ऑन.
नाही नाही, ऑन नाही होत, चार्जिंग उतरले.
कुत्र्या
असं पकड.
ना नाही का.
अरे पुढून दाखव.
हा.
कॅमेरा नाही छोटे.
हॅपी बर्थडे आई. नाही रे, हॅपी बर्थडे कर आईला.
हा जा तू, जा आता, जा
लाजतोय बघ किती.
न- नको रे, राहू दे.
जा ना.
गेलेत घरी आणि आम्हीच राहो
कशाला बस आई, बस तू बस.
असले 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 प्लेट.
राहिलो आहोत घरातले मेंबर्स.
हा, अरे आई मला बोललीच नाही की मी काढलं म्हणून. तिने वरती चढून काढलं पण तिथपर्यंत मी ऑर्डर मारला.
आणि माझी बहिणाबाई जेवण वाढते सगळ्यांना, हे तीच करते काम.
अरे या दोघांना दे पहिलं.
ए को- कोशिंबीर दे, त्या दोघांना दे.
अरे तुम्ही घ्या ना बा.
आणि आईने माझे ड्रेसिंग चेंज केले.
बाई, मला कुठलं वाट
हम्म.
कुठची पण.
कमी वाढ.
त्याला एकदम कमी वाढ.
मी राईस खाणारच नाही मी मा- पण ह्याची चिकन बिर्याणी पण खूप
आडवा घे.
पाच किलो.
मस्त असते.
एक पाहिजे, तीन किलो
एक पायली.
गाईज,
एक पाहिजे म्हणजे.
एक पाहिजे म्हणजे वीस पंचवीस जण जेवतात आराम.
जेवते. कारण तुम्ही बघितलं, दहा वाजले
पाहिली म्हणजे अडीच.
पंचवीस ते तीस. म्हणजे पोट भरून
आणि आम्हाला निघायचंय.
पोट भरून.
हा.
पण तू ह्याची चिकन बिर्याणी पण खा, चिकन टिक्का एक नंबर आहे.
आणि माझा नवरा पण जेवतोय, मी पण जेवतोय. बिर्याणी खूप मस्त आहे.
नाही, ह्याचा मी पनीर बिर्याणी ह्याला खाल्लेली पूजेला.
ही बिर्याणी दीपेशने ऑर्डर केली आहे.
पूजेला हा नाही, पण ह्याची ना चिकन बिर्याणी पण खूप मस्त आहे.
दीपेश बिर्याणी एक नंबर आहे.
हम्म.
आणि ह्याचे स्टार्टर पण खूप चांगले असतात हा, खूप
दीपेशने ऑर्डर केलं.
हम्म.
मस्त असतात स्टार्टर.
छान आहे, छान आहे.
सगळे जेवायला बसल्याने पूजा वाढते.
हा.
अगं पूजा, तू जे.
बस.
तर गाईज, आम्ही आता निघालो आहोत, साडे दहा वाजलेत. डायरेक्ट तुम्हाला आता मी घरी गेल्यावर भेटेन आणि तुम्हाला सांगेन की आईचा साठावा बर्थडे छोटासा का केला सेलिब्रेट. चला.
गाईज, काल आईचा बड्डे झाला आणि आज सकाळी तुमचा तुमच्याशी बोलते कारण मला ब्लॉगचा एंड करायचा होता. तर येस, आपलं बोलणं काल अर्धवट राहिलेलं होतं. मी तुम्हाला बोललेली का तुम्हाला मी सांगेन की आईचा बड्डे घरच्या घरी छोटा का केला. त्याच्यासाठी कारण हे आहे की काहीच प्रॉब्लेम असा काहीच नाही. प्रॉब्लेम हा होता, तुम्हाला माहिती आहे आता इलेक्शन्स आहेत आणि आमच्या दादांचा आज फॉर्म भरायला जायचं आहे आणि आईचा बड्डे एकोणतीसला होता, तीस तारखेला दुसऱ्या दिवशी. ॲक्च्युली एकोणतीसलाच भरायचा होता, पण काही कारणामुळे आम्हाला तीसला भरायला, म्हणजे आजची डेट आहे. मी आता सकाळचे दहा वाजलेत आणि मी कालच्या आपल्या ब्लॉगचा एंड करणार आहे. तर एंड करायच्या आधी तुमच्याशी बोलायला आलेली आहे की आईचा बड्डे म्हणजे घरच्या घरी का करण्याचं कारण एवढंच की आम्हाला, मला आणि माझ्या नवऱ्याला आम्हाला वेळ नव्हता आणि धैर्याला जशी क्रिसमसची सुट्टी पडली तशी मी आईकडे ठेवून आली आहे, म्हणजे त्याला राहायचं होतं म्हणून तो त्याला ते ठेवलं. आणि माझा क्लास आणि प्लस दादांचं ऑफिसमध्ये काम आणि आम्हाला नेहमी डेली यायला सकाळ होते, त्यामुळे काय बोलणार, आईचा बड्डे मोठा करायचा असा प्लॅन होता, कारण आम्ही आईचा बड्डे पन्नासावा फार मोठा केलेला होता आईचा बड्डे टेरेसवर. जर माझ्याकडे व्हिडिओ किंवा फोटोज असतील तर मी ब्लॉगमध्ये टाकेन, पण फार जुनं आहे, तेव्हा आपलं ब्लॉगिंगचं चॅनल पण नव्हतं. साधारण आईचा बड्डे कधी झाले, दोन हजार चौदा पंधराला वाटतं पन्नासावा झालेला होता वाटतं, हा मला शुअर माहिती नाही, मी बघून नंतर सांगेन. तर असं नाही आहे की तो पन्नासावा केला बड्डे म्हणून आता साठावा करायचा नाही, पण असं काहीच नव्हतं. करायचा फार प्लॅन होता पण वेळ नव्हता. आणि माझी बहीण आणि माझं माझे माझी मोठी बहीण आहे आणि भाऊजी, हे दोघं तिथे किती वेळ देणार, कारण आम्ही तुम्हाला बघित आम्ही आम तुम्ही बघितलात आम्ही लेट पोचलो रात्री, कारण ऑलरेडी दादांच्या ऑफिसला कामही होतं आणि आम्हाला पोचायला आईकडे फार उशीर झाला, म्हणजे नाही म्हणताना आम्ही आठ वाजता पोचलो. तर मला सांगा, आदल्या दिवशी पण काम होतं, सा Worli to Thana up down करून तिकडे काय मॅनेजमेंट आहे. आता बड्डे बिड्डेची पार्टीची मॅनेजमेंट करायची असेल तर आपल्याला स्वतःहून तिथे थांबायला लागतं. असं नाही का मी धैर्यासोबत जर राहिली असती माझ्या मम्मीकडे तर मी स्वतः हँडल केलं असतं. त्यामुळे मला मलाही वेळ नव्हता आणि माझ्या नवऱ्यालाही वेळ नव्हता. आणि आम्ही माझ्या बहिणीवर किती प्रेशर टाकणार, कारण तिला माहिती आहे मला फार असं छान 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 लागतं. त्यामुळे त्या ती लोकं मला फोन करणार, बघ हे करू का ते करू का, असं पाहिजे का तसं पाहिजे का. तर मग मी मी बोलले नाही नको, मग ते नको, मग ते कसं आपल्या मनासारखं पण होत नाही. सो त्यामुळे आम्ही हा विचार केला चला घरच्या घरी करायचा. आईचे जे खास खास मेंबर आहेत त्यांनाच बोलवायचं. खास खास म्हणजे खास मेंबर्स म्हणजे हे खास आहेत आणि बाकीचे नाहीत, सगळेच खास आहेत आईचे, पण त्यातल्या त्यात आईच्या दोन शेजारच्या, तो गणेश दादा आणि देविका तर तुम्हाला माहिती आहे आमची फॅमिली म्हणजे ती काका काकी म्हणजे ते आमच्या कुठल्याही फंक्शनला असणार म्हणजे असणार असं आहे. आणि भरपूर जणांना बोलवायचं होतं, माझ्या मामी बिमी ह्या लोकांना सगळ्यांना बोलवायचं होतं, पण नाही वेळ भेटला असं आहे. सो त्यामुळे आम्ही घरच्या घरी छोटा आणि छान असा बड्डे केला आहे. आणि तिलाही विचारलेलं होतं की आई काय करायचं तू सांग. आईचं म्हणणं एवढंच की नाही तुम्ही बोलाल ते, मला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही जसा कराल तसा हवं तर मी काहीतरी घरी बनवते. मी म्हणले, तू बनवू नको काय, कारण तुझा बड्डे आहे त्या दिवशी तू मस्तपैकी आराम कर, म्हणून आम्ही बिर्याणी मागवलेली असं आहे. तर आता आईच्या आईचा आता बड्डे तर झाला आहे, पण आमचा विचार चालू आहे माझा आणि माझ्या बहिणीचा की आईला ढाब्यावर कुठेतरी मस्तपैकी तिथे पण बड्डे करायचा, घेऊन जायचा आईला. म्हणजे स्पेशली आमचे दोन, आम्ही फॅमिली म्हणजे माझी बहीण बहीण आणि तिचा नवरा, मी आणि माझा नवरा आणि माझा लेक असं. तो तो व्लॉग येईलच आम्ही ढाब्याला जेव्हा जाऊ जेवायला तेव्हा. आता नाही, सध्या जेव्हा वेळ असेल तेव्हा आम्ही जाऊ, पण तेव्हा नक्कीच मी व्लॉग करेन आणि त्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगेन. सो असं आहे. सो खूप छान झाला आहे साठावा बड्डे आईचा, छोटा केला पण काही हरकत नाही, नेक्स्ट टाईम, कारण हे सगळं तुम्हाला माहिती आहे इलेक्शनचा पिरियड आहे आणि वेळच नाही आहे. सो त्यामुळे ठीक आहे, पण माझी आई हॅप्पी आहे ना, बाकी काही नाही मला प्रॉब्लेम असं आहे. तिचं म्हणणं एवढंच की किती काही असू दे, तुम्ही दोघांनी वेळ काढा, तू स्पेशली वेळ काढ आणि तू ये, बस असं आहे तिचं, काही हरकत नाही. तर गाईज माझ्या मम्मीला सगळ्यांचा छान छान असे विश करा या बड्डे ह्या ब्लॉगद्वारे. आईच्या बड्डेसाठी खूप खूप आईला शुभेच्छा द्या. आणि येस, ब्लॉग कधी येईल मला माहिती नाही, मी तुम्हाला सांगितले, कारण आता मी चालली आहे बाईक रॅलीला. आपल्या दादांचा पण आज फॉर्म भरणार आहे, तोही ब्लॉग येईल, तो कधी येईल तोही मला माहिती नाही, पण येईल नक्की, हो की नाही. सो येस, आजचा ब्लॉग, सॉरी कालचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye. Daily यायला सकाळ होते, उशीर होतो. आज पण पाच सहा सहा वाजता आलेलो, कालही आलेलो, सो त्यामुळे झोप काहीच होत नाही पुढे. चला त्यानंतर आपण नंतर भेटू. बाय.